मोडनिंब जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेच्या शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी सौ रेश्मा औदुंबर मोहिते व उपाध्यक्षपदी सौ अश्विनी महादेव ओहोळ यांची बिनविरोध निवड. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेच्या अध्यक्षा सौ अरुणाताई शीतल सुर्वे यांनी वैयक्तिक कारणास्तव अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर वरिष्ठांच्या आदेशानुसार पुन्हा नव्याने शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदाची निवडणूक घेण्यात आली. सुरुवातीला निवडणूक निर्णय अधिकारी मुख्याध्यापक तथा सचिव हरिदास जाधव सर यांनी या प्रक्रियेबद्दल सर्व सदस्यांना मार्गदर्शन केलं. पहिल्या अध्यक्षा सौ अरुणाताई शीतल सुर्वे यांचा राजीनामा मंजूर करण्यात आला. त्यानंतर निवडणूक प्रक्रियेस सुरुवात झाली. अध्यक्षपदासाठी सौ रेश्मा औदुंबर मोहिते यांचा एकमेव अर्ज आल्याने अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध पार पडून अध्यक्षपदी सौ रेश्मा औदुंबर मोहिते यांची निवड करण्यात आली. तसेच उपाध्यक्षपदासाठी सौ अश्विनी महादेव ओहोळ यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. यावेळी केंद्रप्रमुख ढाले सर, सुधामती लोंढे मॅडम, शिक्षक प्रतिनिधी रत्नप्रभा जाधव मॅडम, सदस्य Ohol madam, Shelke madam, Khandare madam, Jadkar madam, Surve madam, Mhaske madam, Pawar madam, Attar madam, Surve madam, Rokade madam हे उपस्थित होते. तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक हरिदास जाधव सर यांनी मानले. तसेच अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्यांचा सत्कार करण्यात आला.